aurangzeb च्या कबरीला टाळं लावण्यासाठी निघालेल्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तरुणाला sambhajinagar पोलिसांनी ताब्यात घेत जिल्ह्याबाहेर त्याची रवानगी केली. तर गनिमी काव्यानं टाळं ठोकणारच संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठाननं हा इशारा दिलेला आहे.
तुम्हाला आक्रमक जे आहेत या देशावर राज्य हल्ला करणारे त्यांच्याविषयी प्रचंड तिटकार असं दिसत आहे. म्हणजे aurangzeb ची कबर उखडून टाका, जे आमच्या मराठ्यांच्या पराक्रमाचं स्मारक आहे. मग तैमूर तुम्हाला चालतो आहे, हे जे हिंदुत्ववादी आहेत त्यांना तैमूर चालतो आहे.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी वाद आम्ही उखडून काढला नाही. aurangzeb हा कसा संत होता असं काही लोकांनी विधानसभेमध्ये भाषण केलं. या आमदारांना आपण सुद्धा काही समज दिली पाहिजे. हे कोणी वाद काढले? छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आमचं दैवत आहे. आम्ही परमेश्वराला जेवढं मानतो तेवढं त्यांना मानतो आणि ते कोणी विसरू शकत नाही, तुम्ही सुद्धा विसरू शकत नाही.